हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Possessive. Possessiveचा मराठीत अर्थ मालकीचे, मालकी संबंधी, मालकीविषयी हव्यासी, स्वामित्व गाजवणारा किंवा अशा वृत्तीचा. व्याकरण संदर्भात स्वामित्वदर्शक विभक्ती षष्ठी विभक्ती होत आहे. Possessiveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is so possessive with his toys, he won't let her sister play with them. दुसरा वाक्य आहे, My, your and his are possessive adjectives. तिसरा वाक्य आहे, Some parents are too possessive of their children. चौथा वाक्य आहे, He so possessive about his new car.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.